नमस्कार मित्रांनो, नवीन दोघातली तुटेना पुढील भागामध्ये स्वानंदीच्या होणाऱ्या नवऱ्याचा म्हणजे प्रतीकचा तिला फोन येतो आणि स्वानंदी शॉकच होते. तर काय घडतं चला तर बघूया. स्वानंदीच्या अंगावर साडी पडते आणि आजीला खूप आनंद होतो. स्वानंदी म्हणते, आजी किती छान साडी आहे. आजी म्हणते, स्वानंदी ही साडी तुला खूप छान दिसते. आता आजी स्वप्न बघते की स्वानंदी माप ओलांडून आत येते. खरं तर त्याच वेळेस समर स्वानंदीकडे एकटक बघत असतो. आजी म्हणते, या ना या, काय घेणार? हां चहाच. मलिका जरा चहा सांग. मलिका हळूच म्हणते, ह्या तर मला नोकरच समजतात. आता आजी रागाने म्हणते, मलिका चहा सांग. आता स्वानंदीचे बाबा मनातलं सांगून टाकतात की समर सर, आयुष्यभर मी मुलांच्या शिक्षणासाठी लग्नासाठी पै पै गोळा केला. हां मी मुलांचं लग्न करू शकतो पण तुमच्या इतका खर्च नाही करू शकत. समर म्हणतो, त्याची गरजच नाही आहे. अहो देवाच्या कृपेने माझ्याकडे खूप आहे आणि आता तुम्ही सगळे माझं कुटुंब आहात आणि मी माझ्या कुटुंबासाठी नाही करणार तर कुणासाठी करणार? स्वानंदी मॅडम तुम्ही अंगठीचा माप द्या. स्वानंदी म्हणते, मी नाही देणार. आता सगळेच बघायला लागतात. समर म्हणतो, जरा बाजूला येता का? तो एका रूममध्ये घेऊन जातो आणि दोरी पुढं करत म्हणतो, हे घ्या आणि माप द्या मला. स्वानंदी म्हणते, बरे आहात ना तुम्ही? अहो मी आत्ताच बोलले, मी नाही देणार माप तुम्हाला. समर म्हणतो, अहो अंगठीसाठी माप द्या की, प्रॉब्लेम काय तुम्हाला? स्वानंदी म्हणते, तुम्ही का करणार माझी अंगठी? तो म्हणतो, अहो मी रोहनची करणार, मग त्याच्या बहिणीची नको करायला? स्वानंदी म्हणते, नाही असं नसतं. समर म्हणतो, आमच्यात असंच असतं, बोट द्या मला आणि माप घेऊ द्या. तुम्ही काल माझ्याशी एवढं चांगलं बोललात आणि आज काय झालं तुम्हाला? स्वानंदी डोक्याला हात लावत म्हणते, तुम्हाला बाउंड्रीज कळतच नाही का? माझं लग्न, माझी अंगठी तुमची जबाबदारी नाही, आम्ही करू शकतो. समर म्हणतो, तुम्ही करू शकता, त्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही. तुम्हाला जमणार नाही म्हणून मी करतो, प्लीज असा गैरसमज करून घेऊ नका. मी सगळ्यांसमोर बोललो ना, सगळी जबाबदारी मी घेणार, मग मला घेऊ द्या ना, द्या ना मला माप. स्वानंदी म्हणते, अहो आमच्याकडे मुलाकडून अंगठी येते, म्हणजे मुलीच्या होणाऱ्या नवऱ्याकडून. समर म्हणतो, तो घेईल ना, पण ही मला करू द्या. स्वानंदी म्हणते, माफ करा, हे आमच्या तत्वात बसत नाही, अंगठीचं माप मी देणार नाही. हात जोडून म्हणते, साखरपुड्याला अवश्य या. समर म्हणतो, म्हणजे काय, मी येणारच, मी आल्याशिवाय साखरपुडा कसा होणार? अहो सगळी तयारी जोरात सुरू आहे, मी जातीने लक्ष घालून सगळी तयारी करून घेतोय, म्हणून मी असणारच आहे. आता स्वानंदी पुन्हा डोक्याला हात लावते. आजी आणि सगळेच बघत असतात. आजी आदिराला म्हणते, हे दोघंजण किती गोड आहेत ना. आदिरा म्हणते, या you R right, दोघं पण किती क्यूट आहेत ना.
सगळ्यांशी एवढे छान वागतात, एकमेकांशी असं का वागतात देवालाच माहिती. तेवढे स्वानंद येते आणि म्हणते, बाबा निघायचं? बाबा म्हणतात, हो आदिरा लवकर घरी ये गं. आजी हसून म्हणते, ती काय एका पायावर तयार आहे. आदिरा लाजत म्हणते, आज्जो. दोघं निघून जातात. आता मल्लिका अंशुमनला खुणवते आणि ते पण निघून जातात. तेवढेच समर येतो. आजी म्हणते, खूप सज्जन माणसं आहेत नाही? समर म्हणतो, पण त्याची बहीण तिरसट आहे नाही? खरंच तिरसट आणि एवढी भांडखोर बाई मी माझ्या आयुष्यात बघितली नाही. अंगठीचं माप नाही दिलं तर नाहीच दिलं. आजी म्हणते, मिळेल, स्वानंदीच्या अंगठीचं माप मिळेल, तू काळजी करू नको. तो तू काळजी नाही गं, माझी चिडचिड होते. आदिरा म्हणते, अरे. समर म्हणतो, आता अंगठीत कसले आले तत्व, पण फक्त वाद घालत बसायचे. आजी साडी घेत म्हणते, तू ना उगाचच काहीतरी बोलतो आणि जायला लागते. समर म्हणतो, जा तू. ती हात करत म्हणते, याचं ना काहीतरी भलतंच असतं. आजी रूममध्ये येते आणि विचार करून मंदाकिनीला फोन लावते आणि सांगते, स्वानंदीने अंगठीचं मापच नाही दिलं. मंदाकिनी म्हणते, ही स्वानंदी पण ना, हिचं काय चालू असतं तेच कळत नाही, पण तुम्ही काळजी करू नका, मी उद्यापर्यंत पोच करते. आता आजीला अजूनच आनंद होतो. इकडे ऑफिसमध्ये नेहा स्वानंदीची खूप चौकशी करत असते. तेवढे तिला अंजलीचा फोन येतो आणि दोघीजणी मस्त गप्पा मारत असतात. अंजली हसून म्हणते, तुझी पण कमाल या, एकीकडे समर राजवाड्याशी भांडते आणि दुसरीकडे लग्न ठरवण्यासाठी त्यांच्याच घरी जाते. स्वानंदी म्हणते, अगं माझ्या भावासाठी मला हे सगळं करावं लागतं, पण वृद्ध आश्रमासाठी मला जे जे करावं लागलं ना ते मी करणार आणि मला माहिती आहे समर राजवाडे मला मदतच करतील. आता दोघींचं बरंच काही बोलणं होतं आणि ती फोन ठेवते. तेवढे स्वानंदीला परत फोन येतो आणि ती विचारात पडते. फोन उचलून म्हणते, हॅलो. प्रतीक म्हणतो, काय जेवण केलं का? स्वानंदी म्हणते, नाही अजून. तो म्हणतो, का? जेवण वेळेवर करायचं आणि हो, बटाटे खायचे नाही हा, तेल आणि बटाटे अजिबात खायचं नाही, त्याने जाडी वाढते. आपल्या घरी ह्या दोन्ही गोष्टी खूप कमी वापरल्या जातात आणि बटाटे तर अजिबात नाही. तो आता एवढं काही बोलत असतो की स्वानंदी शॉक होऊन जाते. तुम्हाला काय वाटतं, हा प्रतीक सर्किट आहे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.